स्वामींना 50 रुपये देईल, 100 रुपये देईल, माझं नाव लिहाल का, 500 रुपये देईल, घे कराल का? काही गरज नाही स्वामींना. स्वामींना तुमच्यासारखे पैशाची काही गरज नाहीये. स्वामींना फक्त तुमचा भाव, तुमचा विश्वास, तेच स्वामींना पाहिजे, दुसरं काहीच नकोय. अरे होऊन ती तुम्हा घरचे तुम्हा काय देऊ, तू आपण त्यांच्याच घरी राहतोय तर त्यांना काय देणार? त्यांचं सर्व आहे, निर्माण करणारे ते, आपण नवस करणारे कोण आहे? आपण अर्पण करणारे कोण आहे? देणारा तो आहे. फक्त आपला भाव तिथं घेण्यासारखा पाहिजे आणि मागण्यासारखा पाहिजे, तो देण्यासाठीच बसलेला आहे. जर त्यांनी तुम्ही मनापासून मागितलं जर दिलं नाही तर मला सांगा, ही शक्ती त्याच्यात आहे, त्या शक्तीने ती मूर्ती इथं बसलेली आहे. म्हणून त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही अक्कलकोटला जायला जमत नाही. कोणाला पैशाचे प्रॉब्लेम असतात, कोणाला वैयक्तिक प्रॉब्लेम असतात, कोणाला अडचणी असतात, तर तुम्ही माझ्यापर्यंत पोचू शकत नाही तर मीच तुमच्यापर्यंत येतो हे म्हणणारा माझा स्वामी अक्कलकोटचा इथं बसलेला आहे. प्रति अक्कलकोटची भावना मी 20 वर्षापूर्वी विचार केला होता, परत मनामधून विचार सोडून दिला का शक्य नाही, करतो का नाही आपण, पण करणारा तो होता, त्याने आज ते करून घेतलेले आहे आणि आज प्रति अक्कलकोट माझ्यासमोर दिसला. विश्वास नसेल, हा मुखोटा जेव्हा बनवायला दिला, मनामध्ये विचार होता मुखोटा कसा होईल, अक्कलकोट सारखा सेम होईल का, म्हणून कधीच फोटो मागवले नाही. जेव्हा ते घेऊन येतील तेव्हाच मुखोटा बघायचा. आणि जेव्हा त्यांनी आमच्या समोर मुखोटा उघडला, साक्षात स्वामी असे समोर उभे असे दिसू लागले. स्वामी महाराज. आणि तुम्ही मुखोटा आजही बघा, तुम्हाला अक्कलकोटचं दर्शन होईल. जर प्रति अक्कलकोट नाही दिसलं तर मला सांगा, आज जी समाधी तुमच्या समोर बसली, समाधीवर स्वामी महाराजांचा मुखोटा ठेवलेला आहे, साक्षात स्वामी महाराज प्रति अक्कलकोट सारखे तुमच्या समोर बसलेले दिसत आहेत. ही स्वामी शक्ती, हे त्यांना करून घ्यायचंय. नाही तर मला माहित सुद्धा नव्हतं कोणाकडे मुखोटा बनवायचा, कोणाकडे पादुका बनवायचा. पण जामनेर जळगावची जी स्वामी भक्त आहे ते आपल्या मठामध्ये जामनेर जळगावून कायम येतात. त्यांनी मला एकच सांगितलं, मला त्या दादा म्हणतात, दादा पादुका मी बनवून देणार आहे, तुम्ही पादुका आमच्याकडेच बनवायला द्या, आम्ही मुखोटाही बनवतो. त्यांना शब्द दिल्याप्रमाणे त्यांना मुखोटा आणि पादुका बनवण्यात दिल्या. आणि नंतर कळलं की गाणगापूरच्या ज्या निर्गुण पादुका त्या सुद्धा त्यांच्याकडेच बनवायला गेलेल्या होत्या. म्हणजे हे करणारे ते, आपण नाही, आपण फक्त निमित्त आहोत. त्यांनी ह्या प्रति अक्कलकोटचं नियोजन आधीच करून ठेवलं होतं. हे प्रति अक्कलकोट होणार हे त्यांचं नियोजन आधीच होतं. पेठ सुरगाणा नाव काढून टाकणार, प्रति अक्कलकोट लावणार, हे नाव त्यांनी आधी ठरवून ठेवलं. आणि त्या नावाप्रमाणे ते उदयास आलेला अक्कलकोट आपल्या समोर येऊन उभं आहे. ही स्वामी कृपा आहे.
आपल्या सुरगाणावासियांनी, आपल्या नगरीतल्या लोकांनी अनेक संकट सहन केले. कायम सुरगाण्याचं नाव खराब, सुरगाण्यातले लोक असे, सुरगाण्यातले लोक तसे. कोणाकडे गेलं सुरगाणा सांगितलं का तो 4 पावलं लांब निघून जायचा. तुम्ही त्या भागात राहता, कोंबडी करून टाकता, पहिला तोच शब्द ऐकायला भेटायचा. पण आता आम्ही सांगतो, तुमच्यातली कोंबडी आम्ही बाहेर काढू शकतो, ही शक्ती आमच्यात आलेली आहे. आणि अनेकांच्या कोंबड्या इथून हद्दपार झाल्या. ही स्वामी शक्ती आहे. म्हणजे जे आपल्याला आजपर्यंत म्हणत होते, आता ते कोंबड्या काढायसाठी कुठे येणार? सुरगाण्यात येणार. ती स्वामी भक्ती इथं होणार. ही शक्ती देणारे ते. हा अक्कलकोटवासी हा भक्तांना देण्यासाठी आलेला आहे आणि तो देतच राहणार आहे. फक्त आपलं मागायचं काम आहे, आपण त्याला म्हणायचं नाही. कधी आपल्याला जर कोणी बोलवलं ना मठामध्ये, आपल्याला ह्या देवस्थानाला जायचंय, ह्या देवळात जायचंय, कारण दाखवणं बंद करा. ज्या विधी पुराणानुसार, लिखाणानुसार लिहिण्यात आलेल्या आहे, कथेनुसार की देवाच्या कामात कधीच कारण दाखवू नये. आपण कारण कसे राहता, प्रत्येकाकडे कारण असतं. तुम्ही एखाद्याकडे जा, त्याला म्हणा आपल्याला अक्कलकोट जायचंय, कसं आहे ना, त्याचं बोलवणच नाही. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही खूपच भाग्यवान आहात, तुम्हाला घडी घडी बोलवतो, आमच्या तर नशिबातच नाही, बस तिथंच तो पडला. अरे तुझ्या बी नशिबात आहे, मनातून भाव तर निर्माण कर, विश्वास तर निर्माण कर, का जाणार नाही? आपलं काम आहे त्याच्याकडं. बाई सासरी गेली, नवरा बोलला माहेरी जाती का? नाही, माझ्या बापाचं बोलवणच नाही, असं म्हणाल का? नाही. मग उद्या जाते, उद्या का आत्ताच निघते. तिला 5 मिनिटं लागणार नाही निघायला, 5 मिनिटात तयारी करा. तुम्ही बी येताय का? नका, तुम्ही नका, तुम्ही डोक्याला ताण द्याल तिथं माझ्या आई बापाला, मी एकटीच जाऊन येते, तिथं कारण देणार नाही. मग भगवंताला का कारण देतात? देवाच्या कामाला कायम कारण असतात प्रत्येकाकडं. कोणी पा कारण सांगितल्याशिवाय त्याला होत नाही. आणि आयुष्यात आला ना, मी आता सुरगाण्यामध्ये मी निंबी खूप जण असे पाहिले, फक्त पैसा, दुसरं त्यांना काहीच घेणं नाही. सांगितलं का एका जणाला बोललो सकाळी अभिषेकला, अहो सकाळी 8ला दुकान उघडावं लागतं, मग माझ्याजवळ कोणीच नाही, मला दिवसभर तिथं थांबावं लागतं. तुझं जगूनच काय उपयोग आहे, तुला जर देवालाच वेळ नाही. अरे तुम्ही आयुष्यभर पैसा कमवत राहता आणि ज्यावेळेस संकट येतं तेव्हा त्याच्या दारात येता, मग तो काय तुम्हाला पावणार आहे? मग तेव्हा म्हणता मी मंदिरात आलो, पाया पडल्या, 5 नारळ ठेवले तरी माझ्यावर कृपाच होत नाही. अरे पण तुझ्यावर संकट आलेले तेव्हा तू त्यांच्याकडे आलेला आहे. जेव्हा चांगला होता तेव्हा यायचं.
आपल्या झाडाला फुलं आलेले असतात, तुम्ही कधी बघा, ताजे तवाने फुलं असले आपण देवाच्या चरणी वाहतो, वाहतो का नाही? आणि खराब फुलं निवडून बाजूला फेकतो. म्हणून जेवढं आपलं ताजं आयुष्य आहे, फुलासारखे आपण सुंदर दिसतोय, तेव्हाच आपण आपल्या देहाला, आपल्या शरीराला ती सवय लावली पाहिजे का मी माझ्या भगवंताच्या चरणी गेलो पाहिजे, तेव्हा ते फुल स्वीकारलं जाईल. पैसा कमवायचा, आयुष्य त्याच्यात घालवायचं आणि शेवटच्या क्षणी ते तोंड कुठं आणि ते पोट कुठं आणि ते गुडघे कुठं, मला वाकत तिथं. मग देव आता पावल का तुम्हीच सांगा, त्यालाही गरज नाही. ते सडकं फुल घराला बाजूला फेकून देईल. पण तेव्हा आपला बी असाच विचार त्या सडक्या फुलासारखा होणार आहे. म्हणून आपण सुंदर आहोत, आपलं ताजं तवानं शरीर आपल्याला भगवंताने दिलेलं आहे, तेव्हाच आपल्याला भगवंताच्या चरणी आपल्याला शरण जायचं आहे, तेव्हाच तो आपल्याला जवळ घेणार आहे. आयुष्यातले आपण चांगले दिवस गमावतोय, ते दिवस गमावले परत ते क्षण कधीच येणार नाहीये. म्हणून आयुष्याचे जेवढ चांगले क्षण आहे तेवढ त्याच्या चरणी शरण जा, तो त्याचा स्वीकार करेल. आणि एकदा जर त्यांनी स्वीकार केला ना, आयुष्यावर तुम्हाला मागायची गरज नाही, तो तुमच्या घरी येऊन बसेल आणि तुम्हाला देईल. ही त्याची भक्ती आहे. तो परीक्षा प्रत्येकाची बघणार, त्या परीक्षेमध्ये सफल व्हायचं का असफल व्हायचं हे आपण ठरवायचं. 25 वर्ष मठाला झाले, मठामध्ये आयुष्यभर स्वामींनी सुख नाही दिलं. या 25 वर्षामध्ये अनेक घडामोडी झाल्या, महाराजांनी झोपून सुद्धा दिलं. असे वाईट प्रसंग आले की त्यावेळेस असं वाटायचं काही सेवा सोडून द्यावी, स्वामींचं नाव घ्यायचं नाही, पण डगमगलो नाही, त्या सेवेत तत्पर राहिलो. म्हणून आज या क्षणाला तुमच्या समोर उभा आहे, ते यांच्यामुळे उभा आहे. ही स्वामी भक्ती. ते फक्त आयुष्यात एकच गोष्ट चेक करता, तुम्ही कोणत्या कुंभाराकडे जर गेला, त्याच्याकडे मडकं घ्यायला गेला तर बोटाने असे वाजून पाहता का नाही, का तसंच धरता घरी घेऊन येता? वाजून पाहता, हे मडकं पक्क आहे का नाही. त्या मडक्याला जेव्हा आकार देतो कुंभार, जसा आकार देतो तसं मडकं घडतं. त्या मडक्याला जर सुंदर आकार दिला, नंतर त्याला भाजल्या जातं, जाळल्या जातं. ते बनायच्या आधी त्या मातीला पायाखाली तुडवलं जातं. प्रत्येक क्षणातून दुःखातून ते मडकं तयार होतं आणि त्या सुंदर असं मडकं तयार होतं. आणि